नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुक्यातील तल्हारी तांडा येथे महावितरणकडून गावकऱ्यास सेवा देण्यास वारंवार टाळाटाळ होत असून विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत वाहिनीच्या तारावर झाड पडल्याने विद्युत वाहिनीचा तार तुटला आणि विद्युत पुरवठा खंडित झाल्याने गेल्या पाच ते सात दिवसापासून गावकरी गावातील पाणी पुरवठा बंद झाला आहे. पाण्याअभावी गावकऱ्यांचे हाल होत आहेत, तर पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल पायपीट करून पिण्याचे पाणी आणावे लागत आहे. विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या संबंधित कर्मचाऱ्यास वेळोवेळी कळवूनही सेवा देण्यास टाळाटाळ करणाऱ्या लाईनमॅन कर्मचाऱ्यांची बदली करण्याची मागणी तल्हारी तांडा येथील गावकऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे भोकर येथील महावितरणचे अभियंता व इस्लापूर येथील कनिष्ठ अभियंता यांच्याकडे मागणी केली आहे. सदरील कर्मचाऱ्यांची बदली न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इस्लापूर ते शिवणी जाणाऱ्या राज्यमार्गावरील तल्हारी तांडा फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संतप्त झालेल्या तल्हारी तांडा येथील गावकऱ्यांनी दिला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
की गेली दहा ते पंधरा दिवसापासून लाईटचं कमी जास्त कमी जास्त फ्यूज जाणं, केबल जळून जाणं, एक ह्या पावसाळ्यामुळे एक झाड त्या आपल्या वॉटर सप्लायकडे जाणारा विद्युत कनेक्शन त्याच्यावर पडला. आम्ही त्यांना फोन करून सांगितलं, बाबा झाड पडलेलं आहे, झाड पडलं ते आमची जिम्मेदारी नाही, ते तुमची गावल्याची जिम्मेदारी, झाड कापून बाजूला ठेवा, नंतर आम्ही जोडणी करेल. आम्ही झाड माणसा लावून झाड कापणी केली असताना त्याला सांगितलं, बा आमची विद्युत कनेक्शन जोडून द्या, नाही आमच्याकडे माणसे नाहीत, हो तुम्हीच ते जोडून घ्या. मग नंतर आम्ही राम चव्हाण इथले इंजिनियर साहेब त्यांना विनंती केली, बा असं असं आहे. त्यांनी संबंधित एका लाईनमॅनला फोन करून सांगितलं, आता आता ते येण्यास तयार. आम्ही दोन लेबरसुद्धा त्या ठिकाणी तयार करून ठेवलेला होता, तरी वाठोळे साहेबांनी लाईनमॅन यांनी सांगितलं की माझ्या दोन दिवसाचे मी लेबर वाटलं होतं त्याचे पैसे कोण देणार, हो त्याला जोडू नका म्हणून त्यांनी सांगितलं. अक्षरशः लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत पाण्याचं वनवन होऊन गेलं. आम्हाला तिथं बोर नाही, विहीर नाही, फक्त आमचं जीवन जीवन जगते वॉटर सप्लायच्या भरोशावर. ते जर विषय झाला. दुसरा विषय असा आहे, आमचा शिवलाल महाराजाचं मंदिर चालू आहे, तिथून एक पोलची वायर काढण्यासाठी त्यांना बार बार विनंती केली, सरळ त्यांनी बा बारा हजार रुपयाची मागणी केली. मी आम्ही सांगितलं बारा हजार रुपये नाही होत, आम्ही कमी जास्त करून हे करून घेऊ. तर राम चव्हाण साहेबांना विनंती केली, त्यांनी त्या ठिकाणी बघून गेलं आणि ते असं सांगते की शिवालाल महाराजच्या मनात तुमचं मंदिर काम होण्यासाठी सेवालाल महाराजसुद्धा टाळाटाळ करते. या भाषेत त्यांनी देवाना पण देवाला पण असं करते, पण त्या त्यांच्यासाठी त्यांची इथून हकालपट्टी झाली पाहिजे. आम्ही रीतसर M S C B Bhokar, Himayatnagar, Islampur या ठिकाणी या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. नाही जर त्याची बदली होत असेल तर पंधरा तारखेला आम्ही तलाई तांड्याच्या फाट्यावर आम्ही सरसकट रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.